तरी आपली ही पंचरत्न कार्ये अविरत सुरूच आहेत. एक, कोपीवरील शाळा. गेल्या पाच वर्षांपासून आपण ऊसतोडणी मजुरांच्या मुलामुलींच्या आयुष्यात शिक्षणाचा प्रकाश पोहोचवत आहोत. स्थलांतरामुळे ज्यांचे शिक्षण थांबते, अशा मुलांसाठी आपली ही शाळा एक आशेचा किरण ठरली आहे. दोन, इंद्रवज्र व्याख्यानमाला. शारदाबाई पवार विद्यालय येथे दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी आपण प्रेरणादायी व्याख्यानांचे विनामूल्य आयोजन करतो. तरुण पिढीला विचारांनी समृद्ध करण्याचे काम या माध्यमातून घडत आहे. तीन, तबोल जीवांची सेवा. रस्त्यावरील अपघाती प्राण्यांवर उपचार करणे किंवा त्यांचा मृत्यू झाल्यास सन्मानाने अंत्यसंस्कार करणे हे कार्य आपली माणुसकी सिद्ध करते. चार, वैद्यकीय संजीवनी. शासकीय योजनांतून गरजू रुग्णांना कमीत कमी खर्चात उपचार मिळवून देणे. विनामूल्य रक्तदान शिबिरे आणि रक्ताची तातडीची उपलब्धता करून देणे. आरोग्यविषयक सर्वतोपरी मदत करण्याचा आपला कायमचा प्रयत्न असतो. पाच, शैक्षणिक आधार. गरजू विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून देण्यापासून ते त्यांना शैक्षणिक किट उपलब्ध करून देण्यापर्यंत युवा चेतना प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.